yawal शहरातील बोरावल गेट भागात शबरी नगरात तीस वर्षीय गरोदर माता चक्कर येऊन जमिनीवर कोसळली. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. तातडीने तिला yawal येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासणी करून या महिलेला मयत घोषित केले. सदर महिला ही नऊ महिन्याची गरोदर होती व तिचा मृत्यू कशामुळे झाला आहे याकरिता आता तिचा मृतदेह शवविच्छेदनकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आला आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक बावीस august रोजी दुपारी दोन वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात बोरावल गेट परिसर आहे. या बोरावल गेट परिसरात शबरी नगर आहे. या शबरी नगरातील रहिवासी सरिता मधुकर भील वय तीस वर्ष ही महिला नऊ महिन्याची गर्भवती होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास या गर्भवती महिलेला चक्कर आले आणि ती जमिनीवर कोसळली. हा प्रकार कुटुंबियाच्या निदर्शनास येताच तिला तातडीने तेथून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी या गरोदर मातेला तपासणी करून मयत घोषित केले. सदर घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येत ग्रामीण रुग्णालयात नागरिकांनी गर्दी केली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात मंगला भील यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार निलेश चौधरी करीत आहे. तर या मयत गर्भवती महिलेचा मृत्यू कशामुळे झाला याची उच्चस्तरीय तपासणीकरिता तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आला आहे. दरम्यान yawal शहरातील बोरावल गेट भागात तीस वर्षीय गरोदर मातेच्या अशा मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.